श्री स्वामी समर्थ. नमस्कार. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत तर ते म्हणजे बघा, मार्गशीर्ष महिन्याला सुरुवात झालेली आहे. मग या मार्गशीर्ष महिन्यामध्ये अख्ख्या महिन्यामध्ये कधीही जेव्हा केव्हा तुम्हाला वेळ भेटेल तेव्हा तुम्ही या एका झाडाला नक्कीच स्पर्श करा, म्हणजे अगदी त्याची शास्त्रोक्त पद्धतीने पूजा करा आणि जी काही तुमची इच्छा आहे ती देखील तुम्ही बोला आणि ती देखील तुमची नक्कीच पूर्ण होईल. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण त्याचबद्दल जाणून घेणार आहोत. अगदी घरातील जे काही वाईट बाजा बाधा आहे, इडापिडा आहे ती देखील दूर होईल, मुलांच्या जीवनातील अडचणी देखील दूर होतील, कुटुंबाची भरभरून प्रगती होईल. असा हा उपाय आहे तो कशा पद्धतीने करायचा हेच आपण जाणून घेणार आहोत. तर तुम्ही माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. व्हिडिओला नवीन असाल लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत तर ते म्हणजे बघा, मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपल्याला तुळस. आता बघा, तुळशीचे पूजन अगदी नित्यनियमाने प्रत्येक घरी होतेच, पण मार्गशीर्ष महिन्यामध्ये विशेष महत्व आहे, कारण की तुळशीला विष्णुप्रिया, हरिप्रिया, माता लक्ष्मी असं म्हटलं जातं. मग तसेच तुळशीचं एवढं महत्व आहे की ज्या घरी तुळस आहे तिथे माता लक्ष्मी आहेच. म्हणून मग आपल्याला तुळशीची पूजा करायची आहे. आता तुम्ही म्हणताल तुळशीची पूजा तर आम्ही दररोजच करतो. हो करतात, पण जरा थोडी वेगळ्या पद्धतीने करायची आहे. बघा, मार्गशीर्ष महिन्यामध्ये तुम्हाला जर शक्य झालं तर तुम्ही दररोज तुपाचा दिवा सकाळी देखील लावा, संध्याकाळी देखील लावा आणि गुरुवारच्या दिवशी आपल्याला एक कपभर कच्चं दूध तुळशी मातेला अर्पण करायचं आहे. तसेच बघा, तुळशीच्या झाडाला हात लावायचा, उजवा हात, आणि आपली जी काही इच्छा आहे ती बोलायची आणि जे काही जीवनातील अडचणी आहेत ते दूर होऊ दे असं आपल्याला माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे. बघा, तुमच्या जीवनामध्ये नक्कीच सुख समृद्धी येईल असा हा प्रभावशाली उपाय आहे. आणि आपल्याला बघा, कारण की आपण दररोजच पूजा करतो, दिवा लावतो, पण तुपाचा दिवा लावायचा आहे, कारण की माता लक्ष्मीला तुपाचा दिवा खूप प्रिय आहे. दोन अगरबत्ती लावायच्या, तसेच आपल्याला पाच प्रदक्षिणा देखील घालायच्या. आता तुम्ही म्हणताल आम्हाला तुळशी भोवती प्रदक्षिणा घालता येत नाहीत, मग स्वतः भोवती घाला आणि प्रदक्षिणा घालत असताना आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचे पठण करायचे आहे. अशा प्रकारे बघा, आपल्याला तुळशीच्या ह्या झाडाची आपल्याला या पद्धतीने अगदी मार्गशीर्ष महिना संपेपर्यंत आपल्याला ही जी पूजा आहे ती करायची आहे. त्यानंतरचं सगळ्यात महत्त्वाचं झाड म्हणजे आपल्याला बघा आपल्या जीवनातील ज्या काही अडचणी आहेत ते दूर होतील. तसेच ह्या झाडाची पूजा केल्याने आपल्या कुंडलीतील समजा कुठेतरी शनी दोष असेल तर तो देखील कमी होतो, घरामध्ये सुख समृद्धी सकारात्मकता येते. असं हे महत्त्वाचं झाड आहे. त्यानंतरचं दुसरं झाड म्हणजे शमीचे झाड. शमीच्या झाडाचं आध्यात्मिक आध्यात्मिक महत्त्व तर तुम्ही अनेक ग्रंथामध्ये ऐकलं असेल बघा. हे झाड शनिदेव आणि भगवान शंकराशी संबंधित आहे. त्यामुळेच बघा जर पूजा केली तर नक्कीच शनिदोष जो आहे तो कमी होतो. कारण की तसेच शिवलिंगावर शमीपत्र अर्पण केल्याने भगवान शिव प्रसन्न होतात आणि घरात सुखशांती राहते. आता शमीच्या लाकडाचा उपयोग यज्ञासाठी पवित्र मानला जातो, म्हणून शमीचा वापर शुभ मानला जातो. आता काय करायचं आहे बघा, आपल्याला एक तांब्या भरून पाणी घ्यायचं, शमीचं जिथे कुठे झाड असेल तिथे जायचं, दिवा अगरबत्ती फूल पंचपाळ अगदी पूजा करून घ्यायची झाडाची. त्यानंतर झाडाला आपल्याला दोन्ही हात जोडून स्पर्श करून नमस्कार करायचा आहे. आमच्या जीवनातील जे काही विघ्न आहेत ते दूर होऊ दे आणि घरामध्ये सुख समाधान समृद्धी नांदू दे अशी आपल्याला प्रार्थना करायची आहे. त्यानंतरचं तिसरं जे काही झाड आहे ते म्हणजे बघा आता बेलाचे झाड. तुम्ही म्हणताल बेलाचे झाड कारण की याच महिन्यामध्ये खंडोबाचा षडरात्र उत्सव असतो, खंडोबाचे नवरात्र असते. मग आता खंडोबा म्हणजेच साक्षात भगवान आपले महादेवच आहेत, शंकराचाच अवतार आहे. मग बेलाच्या झाडाची आपल्याला पूजा करायची आहे. एक तांब्या भरून पाणी घ्यायचं, त्या तांब्यामध्ये आपल्याला थोडंसं कच्चं दूध टाकायचं. तिथे देखील जाताना पंचपाळं फुलं अगरबत्ती, अगोदर आपल्याला दिवा लावायचा. तसेच बघा नंतर हे पाणी घालायचं, या बेलाच्या झाडाला प्रदक्षिणा घालायच्या, ओम नमः शिवाय म्हणत अकरा प्रदक्षिणा घालायच्या. तिथे देखील आपल्याला हात जोडून नमस्कार करायचा, जी काही इच्छा आहे ती बोलायची. बघा तुम्ही जर हा उपाय करून बघितला ना तर मार्गशीर्ष महिना संपायच्या आत तुमच्या जीवनातील नक्कीच एक तरी इच्छा पूर्ण होईल आणि ज्या काही जीवनामध्ये अडचणी येतात त्या देखील नक्कीच त्या अडचणी येण्याचे ओघ तरी नक्कीच कमी झालेला असेल. बघा ज्या कुठे समजा आपल्याला वाटते मुलंही ऐकत नाहीत, घरात सततचं काहीतरी आजारपण आहे, मतभेद आहेत, वादविवाद चालू होतात, हे तर नक्कीच कमी होईल. बघा मुलं तुमच्या ऐकायला लागतील, मुलांचा अभ्यासात लक्ष लागेल. असे हे महत्त्वाचे उपाय आहेत. बघा तुळस, शमीचे झाड, बेलाचे झाड. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आजपासूनच दत्त सप्ताह या म्हणजे गुरुचरित्र पारायण, आपल्या सेवा या सगळ्यांसाठी सुरुवात झालेली आहे. मग आता दत्त जयंती देखील येते मार्गशीर्ष महिन्यामध्ये. मग आपल्याला औदुंबराच्या झाडाला देखील आपल्याला स्पर्श करायचा आहे, पूजा करायची आहे आपल्याला.
तिथे देखील बघा आपल्याला एक तांब्या भरून पाणी घेऊन जायचं, मात्र तिथे जाताना थोडासा साखर आणि रवा देखील घेऊन जायचा आहे. पंचपाळं, फुलं, अगरबत्ती, प्रत्येक झाडाची पूजा करत असताना दिवा महत्त्वाचा आहे, कारण की कोणतीही पूजा करत असताना दिव्याच्या साक्षीनं केली तर ती देवापर्यंत लवकर पोहोचते. आता औदुंबर झाडाचे पूजन करत असताना औदुंबर वृक्षाखाली मुंग्या वगैरे असतात, म्हणून आपल्याला तिथे थोडीशी साखर आणि रवा देखील टाकायचा आहे. झाडाची पूजा करून घ्यायची, खोडाला एक तांब्याभर पाणी वगैरे घालायचं, प्रदक्षिणा घालायच्या. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा किंवा मग श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करत अकरा प्रदक्षिणा घाला, पूजा करून घ्या, दिवा अगरबत्ती लावा. आणि त्यानंतर आपल्याला दत्त महाराजांना प्रार्थना करायची आहे की माझ्या जीवनातील जे काही विघ्न आहेत ते दूर होऊ दे आणि तुमचा आशीर्वाद माझ्या कुटुंबावरती कायम असू द्या, अशी आपल्याला प्रार्थना करायची आहे. त्यानंतरचं सगळ्यात महत्त्वाचं झाड म्हणजे पिंपळाचं. आता याबद्दल मी तुम्हाला काय सांगायचं, अगदी प्रत्येक जण ज्याला शक्य होतंय ते दररोज म्हटलं तरी दिवा लावतात, कुणी एकादशीला लावतं, कुणी पौर्णिमेला लावतं, अमावस्येला लावतं, पण आपल्या सेवा चालू आहेत. मग आपल्याला या दिवशी पिंपळ वृक्षाची देखील पूजा करायची आहे. किंवा ज्यांना शक्यच होत नाही त्यांनी वेळात वेळ काढून या महिन्यामध्ये पिंपळ वृक्षाची पूजा करण्याचा प्रयत्न करा, कारण की या वृक्षामध्ये साक्षात सर्व देवी देवता आणि आपले पूर्वज देखील आहेत. म्हणून मग आपल्याला या झाडाला देखील एक तांब्या भरून खोडाशी पाणी घालायचं. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचे पठण करत अकरा प्रदक्षिणा घालायच्या. पिंपळ वृक्षाखाली देखील आपल्याला थोडीशी साखर, रवा किंवा गव्हाचं पीठ मुंग्यांसाठी टाकायचं आहे आणि आपल्याला पूजा करून पिंपळ वृक्षाच्या खोडाला डोकं टेकून प्रार्थना करायची आहे की बाबा माता लक्ष्मी, भगवान विष्णू यांचा आशीर्वाद आमच्या पाठीशी कायम असू द्या आणि माझ्या जीवनातील जे काही अडचणी आहेत, जे काही विघ्न आहेत ते लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांना प्रार्थना करायची आहे की ते नक्कीच दूर होऊ द्या. अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण ही माहिती जाणून घेतलेली आहे. बघा तुम्हाला म्हणजे असं नाही की आपण आता आज पूजा केली तुळशीची, समजा आज गुरुवार आहे, मग आपण दूध वगैरे अर्पण केलं, आपली इच्छा वगैरे बोललो, मग आजच पिंपळ वृक्षाची पूजा झाली पाहिजे, आजच औदुंबराची झाली पाहिजे, नाही. तुम्ही अगदी या मार्गशीर्ष महिन्यामध्ये आज तुळशीची करा, नंतर तुम्हाला वेळ भेटल्यावर शमीचे झाड जर तुम्हाला कुठे असेल, माहिती असेल, वेळात वेळ काढून जाण्याचा प्रयत्न करा. एका दिवशी शमीच्या झाडाची पूजा करा, एका दिवशी पिंपळाच्या झाडाची पूजा करा, अशा पद्धतीने पण पूजा करा. या मार्गशीर्ष महिन्यामध्ये तुम्हाला जेव्हा शक्य होईल, मार्गशीर्ष महिना संपण्याच्या अगोदर या सर्व झाडांची आपल्याला पूजा करायची आहे आणि देवी देवतांचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त करून घ्यायचा आहे. जेवढा श्रावण महिना पवित्र आहे तेवढाच मार्गशीर्ष महिन्याला देखील महत्त्व आहे. अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण ही माहिती जाणून घेतलेली आहे. झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.